हाय, हॅलो, नमस्कार. सो कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आजचा व्हिडिओ आहे, आज जायचं आहे आपल्याला जेवायला, पण जेवण हॉटेलमध्ये नाही. इथे समोर मंदिर आहे संत तुकाराम महाराजांचं. सो तिकडे सप्ताह होता, तर आज त्याचा महाप्रसाद ठेवलेला आहे. सो त्याच्यासाठी आपल्याला तिकडे जेवायला जायचं आहे. माझी पण इच्छा होती खूप, सो तिथेच आपल्याला जायचं आहे. खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं प्रसाद खायला. सो आणि माझी इच्छा होती, ती आज पूर्ण होणार आहे. असं जाऊया आपण. इथून मंदिर दिसतं गॅलरीमधून, दाखवेलच तुम्हाला मी आत्ता. जेवणामध्ये बघूया काय काय प्रसाद ठेवला आहे. सो let's go. माझ्यासोबत आहे भाऊ आणि भाऊजी. हर्षू आणि पप्पा पुढे गेलेले आहेत. सो आपण त्यांना जॉईन करूया नंतर आणि आपण बघूया कसं काय. छान असा मंडप बांधलेला आहे, सगळी माणसं असं मस्त जेवतात. सो मला पण असं कधी झालं की कधी मी तिकडे जाते आणि जेवते मस्त. ओके, बाय, भेटूया मंदिरामध्ये जेवायला सप्त्यामध्ये. सप्त्या कुठे आहे? समोरच आहे, आपल्या घराच्या समोर मंदिर आहे, तिकडे सप्ताह आहे. तर जेवायला जायचं आहे. वेट. सो चला भेटूया तिकडे. काय लागतं? अरे ब्लॉग काढते, लॉंग व्हिडिओ यूट्यूबला. सो पप्पा आणि हर्षू पुढे गेलेले आहेत, सो आम्ही मागून चालवलो आहेत, मी, भाऊ आणि भाऊजी. सो तिथून आता मम्मी बघेल मला. चला पटकन, चला पटकन, चला पटकन पटकन. अरे चल. कशाला आपलं माणूस चांगलं. चल ना, ये ना. कुठून घेतलं ते?
तिकडे वाटतं त्यांच्याकडे आहे ना आपल्या.
हा हा. भाऊ ये. अरे ये ना. बस बस.
मला याच्यापेक्षा हाफ द्या.
दिलाय.
हा भात द्या.
बस.
काय नाही रे.
भाजी द्या ना. पाणी बॉटल आली. वरण भात, बुंदी आणि चणा बटाट्याची भाजी. हो ना.
चला, डाळ भात घेतो आता मी. मला कशाला येईल?
चलो, झालेलं आहे माझं जेवण. आता आपण भाजी हवी की डाळ हवी ना? तर डाळवाली आली.
दे दे.
दीदी, चला आता आपण बुंदी नेऊया घरी थोडी मम्मीला प्रसाद खायला.
फोटो काढते. कशी काय आली? खा लवकर, फोटो काढते असं वाकून खा.
काय खाल्लंस?
मी वरण भात खाल्ला.
वरण भात खाल्ला. अजून?
आणि डाळ पण खाल्ली.
डाळ पण खाल्ली. अजून काय खाल्लं?
अजून काय नाही खाल्लं.
बुंदी कोणी खाल्ली? बुंदी
बुंदी.
बुंदी नाही खाल्ली. आपल्याला पाया पडायला जायचं ना आता? पाया पडायला
पापडाला.
मंदिरामध्ये जायचं? मंदिरात पाया पडायला चल जाऊया. बाबा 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 बाबा. झालंय आमचं. आता आपण घरी जाऊया. आता आपण पटापट घरी जाऊया.
घरी जाऊया.
आता आपण पटापट
घरी जाऊया.
घरी जाऊया. घडी बघू. पाया पड. हात जोड, हात जोडा दे, हात जोडा दे.
दादा दे एकदा त्याला वाजवायला. असं वाजवायचं, असं असं. हा, वाजव वाजव. छान छान छान. दादाला बोल thank you बोल, दादाला thank you बोल.
Thank you.
चला, झालेलं आहे आपलं जेवण. सो आता आपण निघूयात घरी. बाबू तुला कुठे जायचं? प्लॅटिनियम मध्ये
नाही, मला सुमरला जायचं.
सूर मल्हारला जायचं मागच्या बिल्डिंग मध्ये.
मला झेंडा पाहिजे तो.
हा, कुठला झेंडा?
झेंडा पाहिजे, झेंडा.
तो तो ते इथं वरती लावणार आहे. हा, वरती लाव. काय काय?
बाबा खाल्लं आणि दुंदी दोन देई.
दुंदी बुंदी बुंदी बुंदी.
दोन.
बुंदी.
सो आलोत आम्ही आता घरी. सो आलेलो आहोत आपण जेवण करून. मस्त जेवण होतं, खूप खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं एकदम. खरंच असं वाटलं गावी आहेत, गावी असं जेवतात ना <laughs> पंतरवाळ्यामध्ये. सो तसंच वाटलं सेम. पण घाई होती, लवकर आलो बाळासाठी, पटकन आलो जेवून. छान होतं, असं वाटतं परत जावं तिकडे. प्रसाद, महाप्रसाद. बाबू काय खातोय तू? ते काय आहे त्याला विचार नाही. ते काय आहे? गुंदी गुंदी.